नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
निष्कासित कामगारांना नियमानुसार कामावर घ्या, आमदार डॉक्टराची देशमुख. नागपूर जिल्ह्यातील सावनेर तालुक्यातील खापा येथील मायल लिमिटेडमध्ये 24 कामगारांना निष्कासित करण्यात आले आहे. त्यामुळे निष्कासित कुटुंबावर उपासमारीची वेळ आली म्हणून निष्कासित परिवारांनी आमदार देशमुख यांची भेट घेऊन होणाऱ्या त्रासाबद्दल सांगितले. त्यामुळे सोमवारला आमदार यांनी खापा येथील मायल लिमिटेड कार्यालयात जाऊन पदाधिकारी यांच्याशी संवाद साधला व निष्कासित करण्यात आलेल्या कामगारांना एक संधी देऊन नियमानुसार त्यांना कामावर घेण्यात यावे अशी मागणी केली. यावेळी मॉयल पदाधिकारी यांनी सांगितले की निष्कासित कामगारांना वारंवार सांगितले आहे. 24 कामगारांना पुष्कळ वेळा निलंबितची कारवाई करण्यात आली, परंतु त्या कामगारांनी मनावर घेतले नाही, म्हणून वरील पदाधिकारी यांनी निष्कासित लेटर देऊन त्यांना कामावरून काढण्यात आले आहे. यावेळी आमदार यांनी कामगारांची बाजू घेऊन त्यांना एक संधी द्यावी किंवा त्यांच्या परिवारातील एक व्यक्तीला संधी द्यावी अशी मागणी यावेळी करण्यात आली. यावेळी प्रामुख्याने मायल मॅनेजर उमेश चरपे, संयुक्त महाप्रबंधक नागपूर नितीन पागनीस, संयुक्त प्रबंधक नागपूर आशिम शेख, अभिकर्ता संयुक्त महाप्रबंधक खान मनसरचे उमाकांत भुजाडे, मंदार मंगळे, पियुष बोरडे, खेमराज बारापात्रे, मुन्ना शर्मा, रवींद्र डोंगरे, टिंकू कठोते, शैलेश निकोसे, विजय कठोते, राजेंद्रचंद्र बोरडे, अमोल भुते व निष्कासित कामगार व त्यांचे परिवार प्रामुख्याने उपस्थित होते. मनोगत, ज्या कर्मचाऱ्यांना निष्कासित करण्यात आले आहे ते नियमानुसार करण्यात आले आहे, परंतु आमदार यांच्या सूचनेनुसार आम्ही त्यांची विनंती वरिष्ठांना कळवू. स्थायिक नियमानुसार व औद्योगिक नियमानुसार जी कार्यवाही होईल त्याबाबत कर्मचाऱ्यांना माहिती देण्यात येईल. उमेश चरपे, मायल मॅनेजर खापा, सावनेर तालुका प्रतिनिधी पुरुषोत्तम नागपूरकरची रिपोर्ट.